आज आपण बाहेरून क्रिस्पी, भरपूर लेयर्सवाली आणि आतपर्यंत रसरशीत balushahi कशी बनवायची ते पाहणार आहोत. यासाठी भरपूर टिप्स आणि ट्रिक्स या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून पहिल्या प्रयत्नामध्ये तुम्ही परफेक्ट balushahi बनवू शकाल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नमस्कार, अश्विनीज रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आणि सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण balushahi कशी बनवायची ते पाहणार आहोत. खूप सोपी पद्धत पाहणार आहोत, ज्यामुळे अगदी तुम्ही पहिल्या प्रयत्नात सुद्धा परफेक्ट balushahi बनवू शकाल. आता आधी आपण बालुशाहीसाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे मैदा घेतलेला आहे मी, 400 ग्रॅम एवढा मैदा आहे. यासोबतच आपल्याला दही लागणार आहे, अर्धा कप दही घेतले. तूप लागणार आहे. तर तूप जे मेजरमेंटचे कप असतात त्याचं प्रमाण सांगते मी तुम्हाला. तर अर्धा कप प्लस 2 टेबलस्पून एवढं तूप आहे आणि ग्रॅममध्ये 125 ग्रॅम एवढं तूप घेतलं आहे. चिमूटभर मीठ घालायचं यामध्ये आणि खायचा सोडा घालायचा आपल्याला अर्धा टीस्पून एवढं. तर कपाने 3 कप एवढा आपला मैदा घेतला, तर त्यासाठी आपल्याला एवढं साहित्य लागतं. 3 कप म्हणजे 400 ग्रॅम एवढा मैदा आहे. आता यासोबतच आपल्याला पाणी लागणार आहे. तर इथे मी पाणी घेतलेलं आहे पाव कप. तर पाणी आपल्याला गरजेप्रमाणे वापरायचं आहे, जेवढं लागेल तेवढं. पण हे मी थंड करून घेतलं आहे. दहीसुद्धा थंडच घ्यायचं आहे. पाणी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, दहीसुद्धा फ्रीजमध्येच ठेवलेलं होतं. जे आपण तूप घेतलेलं आहे तर तूपही आपल्याला मेल्ट करून घ्यायचं नाही, असंच घट्ट असलेलं किंवा रूम टेम्परेचरचंच तूप घ्यायचं आहे. आता हे आपण पीठ भिजवून घेऊयात अगोदर. आता पीठ भिजवण्यासाठी एक भांडं घ्यायचं आहे आपल्याला, परात किंवा असं मोठं कुठलंही भांडं घेऊ शकता. आणि हा जो मैदा आहे तो आपण चाळून घेऊयात. मैदा चाळतानाच त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ अगदी चिमूटभर घालायचं. जो सोडा घेतलेला आपण तो घालूयात, अर्धा टीस्पून एवढा, आणि हे चाळून घेऊयात. आता इथे सगळा जो मैदा घेतलेला आहे आपण तो मी चाळून घेते. मैदा चाळून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण जे तूप घेतलेलं आहे ते घालूयात. तुपाचं प्रमाण व्यवस्थितच असायला हवं, योग्यच असायला हवं. खूप जास्तही नको आहे आपल्याला आणि अगदीच कमीसुद्धा नको आहे, जर तुम्हाला परफेक्ट balushahi हवी असेल तर. आता आपण हे मिक्स करून घेऊयात. हे जे तूप आहे मैद्याला व्यवस्थित लागायला हवं, अशा पद्धतीने बघू शकता. व्यवस्थित आपल्याला चोळून घ्यायचं आहे. तूप जेवढं व्यवस्थित लागलं जाईल मैद्याला, balushahi तेवढी छान होते.
आता हे व्यवस्थित आपलं इथे पीठ मिक्स झालेलं आहे, त्याला तूप व्यवस्थित लागलं गेलेलं आहे आणि बघू शकता पीठ अशा पद्धतीचं व्हायला हवं जेव्हा आपण यामध्ये तूप मिक्स करतो तेव्हा. आता हे छान झालं आहे. आता यामध्ये आपण दही घालूयात. दही थंडच आहे आणि खूप जास्त आंबट दहीसुद्धा वापरू नका. ते दही घालून याला मिक्स करून घेते. आता दही घातल्यानंतर याला ओव्हर मिक्स करायचं नाही आपल्याला, फक्त असं हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आता जर तुम्हाला दही यामध्ये नसेल घालायचं तर दही न घालता balushahi कशी बनवायची त्याचा व्हिडिओ मी मागच्या वर्षी अपलोड केलेला आहे, शेअर केलेला आहे, ती रेसिपीसुद्धा तुम्ही पाहू शकता. पण दही घातलेली balushahi जास्त टेस्टी लागते, चवीला छान लागते. जशी आपण स्वीट मार्टमधून balushahi आणतो त्या पद्धतीची होते. तर अशा पद्धतीने बघू शकता. आता हे मी मिक्स करून घेते. हलकंसं मिक्स करायचं, याला खूप जास्त आपल्याला मऊ करायचं नाही, फक्त हे जे पीठ आहे असं एकत्र व्हायला हवं. जेवढे याला असे फ्लेक्स राहतील तेवढी आपली जी balushahi आहे छान त्याला लेयर्स येतील. आता हे दही घालून मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये आपण जे थंड पाणी घेतलेलं आहे फ्रीजचं ते घालूयात. पाणी अगदी थोडं थोडं घालायचं आहे आणि त्याला हलकंसं मिक्स करायचं आपल्याला. दही आणि पाणी जर थंड वापरलं तर balushahi खरंच खूप छान होते. तुम्ही नक्की ट्राय करा या पद्धतीने एकदा. मग मी याला असं मऊ करत नाही आहे, फक्त मिक्स करते. जर तुम्ही याला जास्त मऊ करून घेतलं तर बालुशाहीला लेयर्स येणार नाहीत. पाणी एकदाच नाही घालायचं आपल्याला, लागेल तसंच पाणी घ्यायचं थोडं थोडं. आता इथे एवढ्यासाठी आपल्याला पाव कप पाणी लागलेलं आहे आणि आपलं पीठ बघू शकता आता व्यवस्थित झालेलं आहे. यापेक्षा जास्त याला पाणी घालायची गरज नाही, खूप पातळही करायचं नाही पीठ. आता हे पीठ आपलं असं मिक्स करून झालं आहे, बघू शकता पिठाचं टेक्स्चर पाहून तुमच्या लक्षात येईल. आता यावरती झाकण ठेवूयात. एक कपडा घ्यायचा आहे आपल्याला, थोडासा असा ओला करून घ्यायचा आणि तो आपल्याला अशा पद्धतीने यावर झाकून ठेवायचा आहे. आता हे 10 मिनटं आपल्याला असंच ठेवायचं आहे. आता हे 10 मिनटं पीठ आपलं भिजतंय तोपर्यंत आपण यासाठी लागणारा साखरेचा पाक कसा तयार करायचा ते पाहूयात. आता आपण पाक तयार करण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी साखर घेतलेली आहे, 450 ग्रॅम एवढी साखर आहे आणि जे मेजरमेंटचे कप असतात त्याने मोजून 2 कप आहे. त्यासाठी आपल्याला पाणी लागणार आहे. जेवढी साखर घेतली त्याच्या अर्धं पाणी घ्यायचे. वेलची पावडर घेतली आणि केशर घेतले. आता एवढंच साहित्य आपल्याला पाक तयार करण्यासाठी लागणार आहे. आता आपण याचा पाक कसा तयार करायचा ते पाहूयात. आता इथे पाक तयार करण्यासाठी पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये आपण साखर घालूयात.
साखरेच्या अर्ध आपल्याला पाणी घालायचं यामध्ये आणि याचा आता पाक तयार करून घेऊया. सुरुवातीला साखर विरघळेपर्यंत याला आपल्याला सतत हलवत राहायचे. आता यातली साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता याला उकळी येऊ देऊयात. याला उकळी यायला लागली की यामध्ये मी थोडंसं दूध घालणार आहे, अगदी थोडंसं घालायचं आहे. त्यामुळे यातली जी मळी आहे ती सेपरेट होते आणि आपला जो पाक आहे साखरेचा तो छान होतो. आता असा जो साईडला आलेला फेस आहे किंवा ही जी मळी आहे आपण काढून टाकणार आहोत. हे जेवढं असं साईडला येईल ते सगळं आपल्याला काढून टाकायचं आहे, त्यामुळे पाक खूप छान होतो. हे आपण काढून टाकणार आहोत. बघा किती एकदम काळं काळं दिसते, त्यातले जे इम्प्युरिटीज आहेत त्या सगळ्या निघून जातात यामुळे. आणि याचा आता आपल्याला एक तारीपेक्षा थोडासा कमी पाक तयार करून घ्यायचा आहे. तर यामध्ये मी केसर घालते. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची. पाक व्यवस्थित होणं खूप महत्त्वाचं आहे बालुशाहीसाठी. पाक जर खूप कच्चा केला तर balushahi व्यवस्थित होणार नाही, ती टिकणारही नाही. आणि पाक जर खूप घट्ट झाला तर बालुशाहीमध्ये आतपर्यंत तो जाणार नाही. त्यामुळे आपल्याला परफेक्ट पाकच यासाठी तयार करायचा आहे. आणि तो कसा ओळखायचा हेही मी तुम्हाला सांगणार आहे पुढे. आणखी 1 मिनिट याला फक्त मी होऊ देणार आहे. असा चमच्यावरती घ्यायचा पाक आणि याला जर अशी एक तार येत असेल तर आपल्याला गॅस बंद करायचा आहे, किंवा थोडासा तुम्ही असा बोटामध्येही घेऊन पाहू शकता. तार आपल्याला पूर्ण नको आहे, अशी अर्धवट तार आली की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आता मी इथे गॅस बंद केलेला आहे. यामध्ये आपण वेलची पावडर घालूयात आणि हे बाजूला ठेवूयात. आता 10 मिनटं झालेले आहेत, आपलं पीठ भिजलं गेलेलं आहे. बघू शकता अशा पद्धतीचं आपलं हे पीठ तयार झालं आहे. आता यातला छोटा छोटा गोळा घ्यायचा आहे आपल्याला आणि पिठाला जाळी खूप छान पडली आहे. आता यातला छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला याची balushahi तयार करून घ्यायची. याला खूप मऊ करायचं नाही, असं हलक्या हाताने तो गोल करून घ्यायचं थोडंसं. आणि अशा पद्धतीने आपल्याला छोट्या छोट्या balushahi तयार करायच्या. खूप मोठ्या करू नका, नाहीतर मग त्या व्यवस्थित आतपर्यंत तळल्या जाणार नाहीत. ह्या तळल्यानंतर आणखी फुगतात, बऱ्यापैकी मोठ्या होतात ह्या.
अशा पद्धतीने आपण सगळ्या balushahi तयार करून घेणार आहोत. आता इथे मी काही balushahi तयार करून घेतलेल्या आहेत. आपण आधी एवढ्याच तळून घेणार आहोत आणि जे राहिलेलं पीठ आहे त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचे आहे. आता इथे मी balushahi तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवले. आता ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे. तुम्ही पीठ कितीही व्यवस्थित भिजवलं, पाक कितीही परफेक्ट केला आणि balushahi जर व्यवस्थित तळली नाही तर मग त्याचा काहीच उपयोग होणार नाही. त्यामुळे ह्याला व्यवस्थित तळायचे. आता सगळ्यात पहिलं तर आपल्याला तेल मध्यमच गरम करून घ्यायचं आहे. तेल जर तुम्ही बालुशाहीसाठी खूप कडकडीत गरम केलं तर आपली balushahi व्यवस्थित तळली जाणार नाही, आतमध्ये ती कच्चीच राहील आणि त्याला लेअरसुद्धा येणार नाहीत. आता तेल गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये एक छोटं पिठाचा गोळा किंवा थोडंसं पीठ टाकून बघायचं आहे. पीठ अगदी सावकाश वर यायला हवं, आणखी थोडंसं मी तेल गरम होऊ देते. बघू शकता ही पिठाची गोळी अगदी हळूवारपणे वर आलेली आहे. आता थोडंसं आणखी यापेक्षा गरम पाहिजे आपल्याला. आता आणखी एकदा आपण चेक करूयात. गॅसची फ्लेम आता मध्यम केली आहे मी. आता हे पीठ टाकल्यानंतर अगदी हलकेशी याला बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे आणि पीठ बघू शकता एकदम हळूवारपणे आता हे वर यायला लागलेलं आहे. आता अगोदर जेव्हा आपण पिठाची गोळी टाकली होती तेव्हा त्याला बुडबुडे यायला सुरुवातच झाली नव्हती, म्हणजे तेल ते खूप कमी गरम होतं. आता हे टाकल्यानंतर अगदी हळूवारपणे याला बुडबुडे यायला लागलेत, पण ते खूप कमी आहेत. तितकं कमी जर गरम तेल असेल तर त्यामध्ये balushahi विरघळण्याचीही शक्यता असते आणि ते खूप तेलकटही होते. यापेक्षा थोडंसं गरम आणखी आपण होऊ देऊयात तेल. तर इथे मी आणखी एक गोळी घेतली. पुन्हा 1-2 मिनिटानंतर आपण याला चेक करूयात. पुन्हा यामध्ये मी एक गोळी टाकली आहे. याला बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे आणि हे पीठ बघू शकता अगदी हळूवारपणे आता वरती यायला लागलेले आहे, पण त्याचे जे बुडबुडे आहेत ते चालूच आहेत. पीठ आता वर आलेले. आता आपलं जे तेल आहे व्यवस्थित गरम झालेलं आहे. मध्यम गॅसवरती आपण हे गरम करून घेतलेलं होतं. आता यापेक्षा जर आपण जास्त गरम होऊ दिलं पीठ तर आपली balushahi व्यवस्थित तळली जाणार नाही. आता या स्टेजला आलं तेल की आपल्याला गॅस एकतर एकदम कमी करायचा आहे. कढई जर जाड असेल तर गॅस बंद केला तरी पण चालेल. आता आपलं तेल इथे व्यवस्थित तापलं गेलेलं आहे. आता हे पीठ मी काढून टाकते. वाटल्यास आपण आणखी एकदा चेक करूयात. आता थोडंसं जास्त पीठ घेतलेलं आहे मी. आता बघू शकता बुडबुडे थोडे मोठे मोठे यायला लागलेत. आता हे परफेक्ट आहे. आता गॅस मी या स्टेजला बंद करते.
आता बघू शकता बुडबुडे अगदी मोठे मोठे आहेत, बंदही झालेले नाहीत आणि पीठ आपलं एकदम हळूवारपणे वर यायला लागले. हे एकदम परफेक्ट असं आपलं तेल गरम झालेलं आहे. अगोदर जेव्हा आपण त्यामध्ये पीठ टाकलं होतं तर बुडबुडे अगदी बारीक होते आणि नंतर ते एकदम बंद झाले होते. आता हे पीठ बघू शकता वर आलेले आहे. मी आता गॅस बंद केला. इथे जाड कढई घेतलेली आहे. कढई बराच वेळ ही गरम राहते. आता त्यामध्ये आपण या तयार करून घेतलेल्या balushahi सोडूयात. balushahi तेलात सोडल्यानंतर ती लगेच वर यायला नाही पाहिजे, तेलात अशीच खाली राहायला पाहिजे. पण तेलात टाकल्यानंतर त्याला असे हळूवारपणे बुडबुडे देखील यायला पाहिजेत, नाहीतर तुम्ही खूपच कमी गरम तेल करताल आणि मग ती balushahi तेलामध्ये विरघळू शकते आणि खूप तेलकटसुद्धा होऊ शकते. आता बघू शकता याला एकदम छोटे छोटे असे बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे. गॅस इथे मी बंद केला आहे. गरज वाटत असेल तर एकदम कमी फ्लेमवरती तुम्ही या स्टेजला गॅस ठेवू शकता. जर असं वाटलं की आपण यामध्ये balushahi टाकली आणि आपलं तेल खूप कमी गरम वाटतंय तर पुन्हा तुम्ही त्या स्टेजला गॅसची फ्लेम सुरू करू शकता आणि कमी ठेवू शकता. आता बऱ्याचदा काय होतं, आपण एकदम बऱ्याच जर balushahi तेलामध्ये सोडल्या तर तशा वेळीसुद्धा तेलाचं टेम्परेचर एकदम डाऊन होऊ शकतं, कमी होऊ शकतं. आता इथे पाहू शकता तुम्ही या ज्या balushahi आहेत हळूवारपणे वरती यायला लागल्या, तेलाच्या वरती या तरंगायला लागल्या, अशी सुरुवात झाली की आपल्याला गॅसची फ्लेम सुरू करायची आहे. आता इथे बघू शकता 2-3 balushahi वर आलेल्या आहेत आणि हळूवारपणे या सगळ्याच यायला लागलेल्या आहेत वर. आता इथे मी गॅसची फ्लेम पुन्हा सुरू करते आणि सुरुवातीला 1 मिनिटभर मध्यम फ्लेम ठेवणार आहे. आता इथे सगळ्या balushahi वर आलेल्या आहेत. गॅस सुरू केलेला आहे. एकाद मिनिटभर मोठी फ्लेम करायची आणि पुन्हा आपल्याला याची फ्लेम कमी करून balushahi व्यवस्थित तळून घ्यायची आहे. आता बऱ्याचदा काय होतं, कधी मोठी फ्लेमसुद्धा आपल्याला करावी लागते जर अचानक तेलाचं टेम्परेचर कमी झालं तर तसा अंदाज घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यानुसार आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. आता पुन्हा मी गॅसची फ्लेम कमी करते आणि याला तळू देते. या स्टेजला लो टू मीडियमच्या मध्ये ठेवली तरीही चालतं, फक्त मोठी फ्लेम नका ठेवू, नाही तर मग balushahi आतमध्ये कच्ची राहील, त्याला लेयर्सही तेवढे येणार नाहीत. आणि आपण साईज खूप छोटी केलेली होती पण ही तळल्यानंतर खूप मोठी होती balushahi, व्यवस्थित फुगते. हवं तर अधूनमधून थोडी कमी जास्त फ्लेम करायची आपल्याला.
आता फ्लेम मी थोडी मध्यम केली. आता लो टू मीडियमच्या मध्येच ठेवायची आपल्याला याची फ्लेम. आता याला बुडबुडे खूप जास्त यायला लागले, म्हणजे आपलं तेल आता व्यवस्थित गरम झालेलं आहे. फ्लेम लो टू मीडियमच्या मध्ये ठेवली. आता याला आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. आता याची साईज बघू शकता तुम्ही, जवळपास डबल झालेली दिसते आपल्याला. आता याला आपल्याला पलटून घ्यायचं आहे. या बाजूने बघू शकता हलकासा आता बिस्किटसारखा रंग यायला सुरुवात झाली. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला याला चांगलं तळून घ्यायचं आहे. balushahi चांगली तळायची, खूप जर तुम्ही त्याला कच्चंच काढलं किंवा चांगला रंग येऊ दिला नाही, व्यवस्थित तळू दिली नाही तर ती जास्त दिवस टिकणार नाही आणि खायलाही तेवढी टेस्टी लागणार नाही. आता फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची, आता कमी करायची गरज नाही. त्याला सगळ्या बाजूने असा बिस्किटसारखा रंग यायला हवा. छान बिस्किटसारखा रंग आला की याला आपण काढून घेऊयात. तुम्ही बिना दह्याची सुद्धा balushahi बनवू शकता, पण दही टाकलेली balushahi जास्त टेस्टी लागते, त्याला जाळीही जास्त छान पडते. आपण जी बाहेरून स्वीट मार्टमधून balushahi आणतो हलवायाकडून, तर त्यामध्ये दहीच घातलेलं असतं. आता इथे तुमच्या लक्षात आलं असेल हे तेल बघून कुठेही इथे एकही balushahi आपली विरघळलेली नाही, व्यवस्थित झाली आहे. नाहीतर तेलही खूप खराब होतं आणि सगळ्या तेलामध्ये बालुशाहीचे छोटे छोटे तुकडे दिसतात, कण दिसतात आणि खूप ऑइलीसुद्धा होतात तशा balushahi. आता हे व्यवस्थित तळल्या गेलेले आहेत. वाटलंच तर यापेक्षा आणखी थोडासा रंग आला तरीही चालेल. एकदम परफेक्ट आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. balushahi जर थोडीही कच्ची राहिली तर आतमध्ये ती पिठाळ लागते, खायला चांगली लागत नाही. त्यामुळे याला व्यवस्थित तळणं खूप गरजेचं आहे. याला लेअरसुद्धा खूप छान आलेत, एकदम अशी फ्लेकी झालेली आहे balushahi. आता याला काढून घेते. बघू शकता एकदम मस्त झाली आहे. आता काढल्यानंतर आपल्याला 2 मिनटं याला गार होऊ द्यायचं, एखाद्या चाळणीमध्ये काढायची किंवा झाऱ्यामध्ये थोडंसं गार होऊ द्यायचं, त्यातलं तेल नितळू द्यायचं व्यवस्थित आणि मग आपल्याला याला साखरेच्या पाकामध्ये टाकायचं आहे. बघू शकता सगळ्याच balushahi एकदम मस्त झाल्यात, रंग सगळ्याला सारखा आलेला आहे, मस्त बिस्किटसारखा रंग आला आहे. आता हे काढून मी बाजूला ठेवते. आता आपल्याला पुढची बॅच तळण्यापूर्वी गॅस बंद करायचा आहे. हे व्यवस्थित गरम तेल आहे, खूप गरम तेल आहे, एवढ्या गरम तेलामध्ये आपल्याला याला तळायचं नाही. आता गॅस बंद करून हे तेल थोडंसं गार होऊ द्यायचं आणि मग आपल्याला त्यामध्ये balushahi सोडायची. आणि ही पाकात टाकण्यापूर्वीही आपण जी तळून घेतलेली balushahi आहे 2 मिनटं गार होऊ द्यायची. आता हे तेल जरासं गार झालेलं आहे. आता दुसरी बॅच आपण यामध्ये तळायला सोडूयात. बघा balushahi यामध्ये टाकल्यानंतर अजिबात ती पटकन वर येत नाहीये, आणि याला हलकेसे बुडबुडे यायला देखील सुरुवात झाली आहे. आणि जर वाटत असेल तर पुन्हा आपल्याला गॅसची फ्लेम सुरू करायची आणि कमी ठेवायची, जर वाटलं तेल खूपच कमी गरम आहे तर. आता मी पुन्हा गॅसची फ्लेम सुरू केली आहे आणि एकदम कमी ठेवली आहे. आता इथे बघू शकता याला असे बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे. जशी आपली balushahi हळूहळू वर येईल आणि एकदम तेलावरती तरंगायला लागेल त्या स्टेजला आपल्याला पुन्हा गॅसची फ्लेम मीडियम करायची. आता तोपर्यंत इथे आपण जी तळून घेतलेली balushahi आहे ती सुद्धा हलकीशी गार झालेली आहे. आता हे आपण साखरेच्या पाकामध्ये टाकणार आहोत. हे तळतं इथे हळूहळू, तोपर्यंत इथे जो आपण तयार करून घेतलेला पाक आहे तोही हलकासा कोमट आहे. पाक आपल्याला खूप जास्त गरमही नको आहे आणि एकदम थंडही नको आहे, हलकासा कोमट असायला हवा. आता या पाकामध्ये ही balushahi मी टाकणार आहे. आता ही पाकात टाकलेली balushahi आपल्याला 2-3 मिनटं अशीच ठेवायची, नंतर त्याला पलटून घ्यायचं आहे आणि पुन्हा 2-3 मिनटं तसंच ठेवायचं, किंवा ही दुसरी बॅच तळेपर्यंत त्याला आपल्याला पाकात ठेवायचे. दुसरी बॅच तळून झाली की ती balushahi काढून घ्यायची आणि ही balushahi आपल्याला थोडी गार करून त्यामध्ये टाकायची. आता इथे ही balushahi आपली तळून झाली आहे, रंग बघू शकता एकदम मस्त आलेला आहे. काढून घेऊयात, यातलं तेल व्यवस्थित निथळूयात आणि थोडी गार झाल्यानंतर मग याला पाकात टाकूयात. आता पुन्हा आपल्याला तिसरी बॅच तळण्यापूर्वी गॅस बंद करायचा आहे आणि हे तेल थोडंसं गार होऊ द्यायचं आहे. आता ही balushahi बघू शकता एकदम मस्त झालेली आहे. आता ही पाकात टाकलेली balushahi आपल्याला काढून घ्यायची. तर इथे सगळ्या balushahi मी तयार करून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट झालेल्या आहेत, एकदम आतपर्यंत रसरशीत आहेत, लेअरही खूप छान आलेत. साखरेचा पाकसुद्धा आपला परफेक्ट झाला आहे, म्हणजे खूप balushahi अशी गचगचही झालेली नाही आणि साखरेचं त्याला वरून थरही आलेला नाही, म्हणजे परफेक्ट आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स नक्की कळवा आणि या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही शंका असतील तर मला कमेंट करून नक्की विचारा.